छोटे छोटे लोक असताना आपण मदत केलेली असते, मोठे झाले की ते विसरतात. हे लिहून ठेवलेले आहेत. अहो ही पैसा अशी वस्तू आहे ना, कायमस्वरूपी माझा शब्द लक्षात ठेवा, पैसा अशी वस्तू आहे, लक्ष्मीचा हात लागला ना विष्णूला झोप येते. माणसं ते किरकोळ आहेत, थोडा स्पर्श होऊ द्या, थोडा विसरून जातात आपली अवकात पूर्वी काय होती. लक्ष्मी आल्याने, आणि एक लक्षात ठेवा, परमार्थात ही जे दोन लक्षणं केलेली आहेत ना ज्ञानोबरायांनी, गुरु शिकलेला असावा, फार महत्वाचं लक्षण आहे बरं का. जर गुरुला शिकवायची पाळी आली ना तर शिष्याने समजून घ्या की आपण गुरुपेक्षा जास्त ज्ञानी आहोत. बऱ्याचशा गुरूंना शिष्य मोठे करतात, <laughs> नाही कळालं? बऱ्याचशा गुरूंना शिष्य मोठे करतात, आमचे गुरु मोठे. आणि मी बरेचसे संत पण असे पाहिलेत, राजकारणी लोकांनी त्यांना मोठं केलेलं आहे. जे मोठे मोठे खेळाडू जातात, नट जातात, राजकारणी एखाद्या साधूच्या दर्शनाला जातात, जगामध्ये लगेच प्रचार होतो, आमका गेला म्हणून आपण गेलं पाहिजेत, आमका गेला म्हणून. अरे त्याला काहीच मिळालं नाही हे त्यांनी सांगितलंच नाही, तो फक्त येण्यासाठी पैसे घेऊन गेला. नाही कळालं? तो आला, त्याला काही मिळालं नाही, तो पहिलाच संपन्न आहे, पहिलंच त्याला मिळालेलं आहे, महत्व वाढवायचं आहे म्हणून तो आला. आणि या महत्वाच्या नादात जर तुम्ही तुमचं आयुष्य दिलं, तुम्ही तुमची सोडवणूक करून घेणार नाही. सोडवणूक शब्द विसरू नका. ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्ही जेवढे जगातली माणसं आहेत आपलं कल्याण स्वतः करावं. आपुली आपण. हरिपाठाच्या भूमिकेमध्ये हा थोडासा मुद्दा मांडला होता, अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्ते तात्मैव शत्रुवत. दारू पिणारा मनुष्य आहे, स्वतःच्या पैशाने पित असेल, लिव्हर दुसऱ्याचं खराब नाही होत. आपल्या हाताने आपलं लिव्हर जे भगवंताने दिलं होतं, निसर्गाने दिलं होतं, ते आपण खराब केलं. सिगरेट पिणारी माणसं असतील, व्यसनी माणसं असतील, कामी माणसं असतील, आपलं तेज आपण व्यस्त केलं, मोकळे झालात तुम्ही, रोगी झालात. आत्मैव शत्रुवत वर्ते, स्वतःबरोबर स्वतःच्या शरीराबरोबर शत्रूचा व्यवहार केला. याच्यातून जर सुटका पाहिजे असेल, आपुली आपण करा. कोणताही देव, कोणताही गुरु तुम्हाला तुमच्या मान्यतेतून सोडवत नाही जोपर्यंत तुम्ही समर्पण करत नाही. विचार घेऊन देवाकडे जाऊ नका, मान्यता घेऊन गुरुकडे जाऊ नका. गुरु सांगणारच नाहीत. मी थोडंसं तरी त्या मुलाला डायरेक्शन द्यायचा प्रयत्न केला. माझे जे गुरु आहेत त्यांना चार सुवर्णपदक मिळालेत काशीमध्ये, स्वामी काशिकानंदजी महाराज. त्यांच्याकडे शिकत असताना काशीचा एक पंडित शिकण्यासाठी आला.
बघा गुरु कसे असतात, अनुभव सांगतो मी तुम्हाला. विद्वान आहे, शिकलेला आहे, थोडी अडचण होती त्याला. व्यवहार शिकण्याचा प्रयत्न करा, थोडी अडचण होती त्याला. विचारायला आला, शास्त्रामध्ये दिलेलं आहे, तुमच्याकडचा पैसा कोणालाही देता का तुम्ही? बोला ना. तुमच्याकडे जो धन आहे देता का तुम्ही? अहो, पैसा तर लांब राहिलं, आपल्या शेजारच्या लोकांना, जवळच्या लोकांना कुठं नोकरीची संधी ते सुद्धा सांगत नाही तुम्ही. घरात जेवण काय जेवलात तुम्ही तेही सांगत नाहीत. त्या संकुचित वृत्ती म्हणतात. बाकीचा तर विषय वेगळा आहे. मग जर तुम्ही एवढ्या लेवलला आहात, तुमचा पैसा तुम्हाला देत नाही, धन श्रीगुरूचं धन आहे, ज्ञान जे आहे ते श्रीगुरूचं, त्यांनी कोणालाही वाटत फिरायचं का? नाही, तुम्ही ज्ञानी आहात आहेत, मग कोणालाही ज्ञान वाटायचं का? अधिकार नसताना. त्या पंडितामध्ये थोडीशी उर्मटता होती, थोडासा अहंकार होता. आणि मी आपलं पाठाची वेळ झालेली म्हणून बसलेलो होतो, ते बोलले, सगळं ऐकून घेतलं स्वामीजींनी त्याचं, आणि उत्तर दिलं नाही. शब्द लक्षात ठेवा, उत्तर दिलं नाही. आणि स्वामीजींचा स्वभाव फार शांत होता. ते आप कितना पढ़े हैं, आपका अध्ययन देखकर ऐसा लगता है आपके जैसे पढ़ना चाहिए. समोरून काशीहून आलेला माणूस प्रसन्न झाला. त्याला हेच कळलं नाही की आपल्याला उत्तर मिळालं नाही. तरी स्वामीचं दर्शन घेतलं आणि खाली जाऊन बसला. मला म्हणे चाय देतो. कशासाठी आला होता तो? ज्ञानासाठी. काय घेऊन चालला कळतंय तुम्हाला? असे किती लोक रोज फसवतात. तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या दारात जातात ते देवाची, मग दारात उभं राहताना विचार करा, ते देतात काय? आश्वासन देतात का चहा देतात? आश्वासन शब्दाचा अर्थ माहिती? मराठीमध्ये म्हण आहे, नुसता घोड्यावर बसवला. घोड्यावर बसवला म्हणजे अश्व आसन. हे जरा संस्कृतमधला शब्द आहे आश्वासन, आणि याला मराठीतून काय म्हणतात? म्हणून नेहमी जनतेला कुठे बसवतात? काय देतात ते? आश्वासन देतात का काय दे? वचनपूर्ती हा प्रश्नच नसतो. आश्वा हे समजून घ्या, आपुली आपण करा सोडवण. खाली चहा घेऊन गेलो मी. हा टप्पा महत्वाचा आहे, गुरूंचा टप्पा नाही, तिथे नेहमीच करतात. चहा वगैरे दिला, मला म्हणे आपके जो गुरुजी हैं बहुत अच्छे हैं. मैंने कहा वो तो है, हम तो पढ़ते हैं. अरे नहीं, उनकी उदारता, उनकी विशालता, उनकी प्रतिभा देख के ऐसा लगता है ये भास्कर है, सूर्य है. मी म्हणलं वो तो है, बहुत अच्छा लगा आके. चहा वगैरे घेतला, निघून गेला. मी स्वामीजीला विचारलं, स्वामीजी जो उन्होंने पूछा था वो तो आपने जवाब दिया ही नहीं. बोले उसने कहा जवाब मांगा है? वो कितना बड़ा है वो दिखाने के लिए आया है, ज्ञान के लिए नहीं आया है.
हे तुमचं जीवन आहे. लग्न समारंभामध्ये तुम्ही जाता, तुम्हाला दाखवायला तुम्ही जाता. एखादं भाषण देता, तुमचं ज्ञान दाखवता, अज्ञान झाकता. आपल्याला कळत नाही, आपल्यात दोष आहे, आपल्यात उणीव आहे, त्या उणीवीची आपल्याला लाज वाटते, त्या उणीवा झाकता तुम्ही. आणि जखम जर झाकली ना, हा शब्द लक्षात, उणीवा लपवू नका, कुरूपणे उघडं करा, हे कळत नाही, औषध लावतील, चिघळणार नाही ती. आपल्या हातानं आत्मैव शत्रुत्वर कळत नाही, पण आमच्याकडे एवढं ज्ञान आहे म्हणून दाखवतात, तुम्ही अज्ञानी राहता. जर तुम्ही ज्ञानी आहात, आला कशाला? काय कारण आहे येण्याचं? फार महत्वाचा विषय बरं. मान्यता समजून घ्या काय आहे ती मान्यता कशा, म्हणून कोरे होऊन जा, अनुभवासाठी जा, ज्ञानासाठी जा. जी चुकीची द्वैताची मान्यता बसलेली ती घालवा. नाही महाराज, ते ज्ञानी लोक नीट बोलत नाही, ते नीट बोलत नाही का नीट बोलतात, तू सांगणारा कोण आहे? ज्ञानी लोकांनी कसं वागावं कोण सांगणार आहे? धार्मिक चांगला वागतो, ज्ञान नाहीये. शब्द कोरून ठेवा. धार्मिक चांगले वागतात, नित्यनियमाने वागतात, कठोर परिश्रम करतात, ज्ञान नाहीये. जे ज्ञानी आहेत ज्ञान देत नाहीत ते. ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर ओव्या आहेत बरं ज्ञानी लोकांबद्दल. वाचस्पतीचेनी पाडे सर्वज्ञता तरी जोडे, वेडवे माझी दडे महिमे भेने. लोकात आपली कीर्ती होईल म्हणून ज्ञान सांगत नाहीत, ज्ञान लपून ठेवतात. का? लोक मागं लागतील. नाही कळालं? आणि ज्यांच्या ज्यांच्या साधूच्या मागे लोक लागले त्या लोकांनी त्या साधूची काय अवस्था केली हे सांगण्यासारखं नाहीये. शिष्य असावेत, माणसं मागे नसावेत. कळालं तुम्हाला? शिष्य असावेत, कृतार्थ होणारे शिष्य असावेत, उद्धारासाठी येणारे शिष्य असावेत, मान्यतेसाठी आशीर्वादासाठी शिष्य नसावेत. आणि एकदा ही माशासारखी माणसं मागे लागले ना, कधी कधी साधूला सुद्धा नसलेल्या साधूला साधू असल्याचा भास होतो. याच्याकरता नाथ महाराजांचं स्वतंत्र प्रकरण आहे, त्याचं नाव आहे चिरंजीव पद. चारशे वर्षापूर्वीच आहे आणि वर्तमान काळात ते सत्यतेने लागू होतं. ज्ञानी आहेत, मग ज्ञानी बोलत नाही का? ज्ञानोबारांच्या काही काही ओव्या समजत नाहीत बरं का. ज्ञानोबारांची ओवी ज्ञानी जेव्हा बोलतो ना तो आकाशाला बोलतो. गगनासी बोलो आवडे, ज्ञानी आकाशाला बोलतो. मला एक विचारलं, माऊलीने असं का लिहिलं? म्हणलं माऊलीला विचार.
नाही पण कळत नाही. अरे अभ्यास कर, ओव्या तुझ्याबरोबर बोलतील. महाराष्ट्राला माझी विनंती आहे, ओवीवर बोलू नका, ओवीचं बोलणं ऐका, कल्याण होईल. ओवीचं बोलणं ऐका, कल्याण होईल जीवनामध्ये. काय बोलतात ओव्या. गगनाशी बोलू आवड, याचं कारण आहे गगन त्रास देत नाही, गगन मागे लागत नाही. बोलण्याची इच्छा आहे ना, जीवा परिस ज्ञानोबारायांनी सांगितलेले आहेत. झाडं आवडतात साधू संतांना, झाडाला पाणी घालतात, माणसाप्रमाणे झाड उलटत नाही. माणसं पाणी घाला, मदत करा, उलटल्याशिवाय राहत नाही. मग माणसाला मदत केलेली चांगली का झाडाला पाणी घातलेलं चांगलं? एवढं कळलं खूप झालं बरं. तक्रार करू नका. माणसाचा स्वभाव आहे उलटणं, मदत विसरतो. अहो आमच्या शास्त्रकारांनी फार वेगळा विनोद केलेला आहे. तुकोबारायांचा अभंग आहे, समर्थासी नाही उपकार स्मरण. तुकोबाराय म्हणतात, देवा विठ्ठला पंढरपूरला कोणी येत नव्हतं रे, आम्ही साधू संतांनी ठरवलं आणि गावोगावी जाऊन सांगितलं की विठ्ठल चांगला आहे. विठ्ठल ही प्रचार सभा तुकोबाराय म्हणतात आम्ही घेतल्या आणि माणसं तुझ्याकडे पाठवले, आता माणसं तुझ्याकडे येतात, तो आमच्याकडे दुर्लक्ष करतो. भगवंत म्हणतात जर उपकार केले तर बोलून दाखवू नये. तुम्हालाही असं वाटतंय ना, उपकार केले तर बोलून, असं तुकोबाराय तुकोबारायांनी उत्तर दिलेले आहे. श्रीमंत माणसाला बोलून दाखवल्याशिवाय उपकाराचं स्मरण राहत नाही. समर्थासी नाही उपकार स्मरण, दिल्या आठवण वाचून या. अभंग कळणं पण अवघड आहे बरं का. छोटे छोटे लोक असताना आपण मदत केलेली असते, मोठे झाले की ते विसरतात. हे लिहून ठेवलेले आहेत. अहो ही पैसा अशी वस्तू आहे ना, कायमस्वरूपी माझा शब्द लक्षात ठेवा, पैसा अशी वस्तू आहे, लक्ष्मीचा हात लागला ना विष्णूला झोप येते. कळतंय तुम्हाला? लक्ष्मीचा पायाला स्पर्श झाला की विष्णूला, मग श्रीमंतालाचे डोळे जर बंद असले काय दोष आहे बिचाऱ्यांचा? जर विष्णू झोपतो, झोपतो शब्द वापरतोय, झोपतात नाही, जगाकडे दुर्लक्ष होतं लक्ष्मीने स्पर्श केल्याबरोबर. माणसं ते किरकोळ आहेत, थोडा स्पर्श होऊ द्या, थोडा विसरून जातात आपली अवकात पूर्वी काय होती. लक्ष्मी आल्याने तुमच्या बुद्धीत बदल झालेला नाही, तुम्ही तेच आहात. वाढले काय? बोला ना. वाढलं, पैसा वाढला ना, बुद्धी थोडीच वाढली. नाही तर माझ्या जागी श्रीमंतांनी प्रवचन केले असते, तुम्ही ऐकले असते का? बोला ना. ज्ञान येतच नाही, गुरुशिवाय ज्ञान नाही, कष्टाशिवाय ज्ञान नाही, शास्त्राशिवाय ज्ञान नाही.